सासरच्या छळास कंटाळून प्राध्यापिकेने संपवली जीवनयात्रा. माहेरहून 10 लाख रुपये आणण्यासाठी सतत होणाऱ्या छळास कंटाळून बहिरेवाडी, तालुका पन्हाळा येथील प्राध्यापक सौ प्रियांका रणजित पाटील, वय 31, हिने राहत्या घरात फॅनला साडीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. ही घटना मंगळवारी दुपारी घडली. या प्रकरणी पती रणजित सुभाष पाटील, सासू सौ शोभा सुभाष पाटील, सासरे सुभाष हिंदुराव पाटील, दीर इंद्रजित सुभाष पाटील, जाऊ सौ प्रज्ञा इंद्रजित पाटील आणि नणंद सौ शीतल चव्हाण, राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा, या सहा जणांवर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री उशिरा पती, सासू, दीर व जाऊ यांना अटक करण्यात आली. प्रियांकाचे वडील सुनील वसंतराव पवार, राहणार कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली, यांनी फिर्याद दिली. कुंडल येथील प्रियांकाचा विवाह रणजित पाटील यांच्याशी 2017मध्ये झाला होता. प्रियांकाला माहेरहून खाजगी साखर कारखाना खरेदीसाठी 10 लाख रुपये आणण्याची मागणी सुरू केल्यावर तिने 5 लाख रुपये आणले होते. परंतु अजून 5 लाख रुपये घेऊन येण्यासाठी तिला शिवीगाळ, मारहाण करत छळ सुरू होता. याला कंटाळून तिने जीवनयात्रा संपवली. अधिक तपास शाहूवाडीचे पोलीस उपाधीक्षक आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कैलास कोडक करत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.